आत्ती आणि मी इथं आपल्या घराशेजारी शेतात आलो होतो. म्हटलं भाजीपाला तर काढून आणूया म्हणून. भोपळे वगैरे मोठे झाले होते, कारली वगैरे काढायची होती, तर तेच काढण्यासाठी आलोय दोघीजण.
देठासहित भोपळा तोडला ना, हिथनं लवकर खराब होत नाही, म्हणून देठासहित काढायचा.
महागाईच्या काळात बाजारात ना भाजीपाला खूप महाग असतो आणि त्यावेळेस अशी आपली अगदी छोटी छोटी झाडंसुद्धा ना आपल्याला खूप समाधान देऊन जातात, कारण थोडं थोडं म्हणत ना भरपूर असा भाजीपाला निघाला होता. पण आता हे सगळं तर तुम्हाला मला छोट्या ब्लॉगमध्ये नाही ना दाखवत आहेत, तर ह्याचा ना आपला फुल ब्लॉग आलाय, तर आपल्या चॅनलवर जाऊन नक्की पहा.
लय मोठा झाला रे.
तर इथं बघा, आता मी भेंड्या ज्या आहेत आपल्या देशी भेंड्या, तर ते काढून घ्यायला लागले आणि त्याला जरा कूस असते, त्याच्यामुळे ते कात्रीनेच काढून घ्यावे लागतात. आणि परवा एका ताईने कमेंटमध्ये सांगितलं होतं त्याप्रमाणे तुम्ही कुठून कुठून माझे व्लॉग बघताय ते मला आज नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया परत छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.